नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरच्या मालिकांची लोकप्रियता ही टी आर पीवरून ठरवली जाते. त्यामुळे टी आर पीच्या शर्यतीत अग्रेसर राहण्यासाठी नवीन मालिका सुरू करणं, कथानकात वेगवेगळे ट्विस्ट आणणं, मालिकेत लीप येणं असे विविध प्रयोग केले जातात. तर अशातच टी आर पी मध्ये मोठा उलटफेर झालेला आहे. दोन हजार पंचवीसचा लोकप्रिय मालिकांची टी आर पी लिस्ट समोर आलेली आहे. तर यामध्येच ठरलं तर मग या मालिकेला मोठा धक्का बसलेला आहे. नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार ठरलं तर मग मालिकेने टी आर पीच्या शर्यतीत आपलं पहिलं स्थान गमावलं आहे. ठरलं तर मग मालिकेच्या जागी पहिल्या स्थानी अद्वैत कलाच्या लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेने झेप घेतली आहे. गेल्या आठवड्याच्या टी आर पी नुसार लक्ष्मीच्या पाऊलांनी मालिका पहिल्या स्थानी आहे, तर सायली अर्जुनची ठरलं तर मग मालिका दुसऱ्या स्थानी आहे. तसेच थोडं तुझं आणि थोडं माझं, घरोघरी मातीच्या चुली आणि प्रेमाची गोष्ट या मालिका टी आर पीच्या शर्यतीत अनुक्रमे तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या स्थानी आहेत. मात्र यंदाच्या टी आर पी लिस्टमध्ये ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना स्टार प्रवाह वाहिनीवरच्या कोणत्या मालिका आवडतात हे कमेंटमध्ये नक्की कळवा.